आज कोणता सण आहे?
नागपंचमी.
काय, कोणता सण आहे?
नागपंचमी.
नागपंचमी आहे, बरोबर आहे. मग मला सांगा, नागपंचमीच्या दिवशी कोणाची पूजा केली जाते? कोणाची? हां, नागाची पूजा केली जाते. आज तुमच्या प्रत्येकाच्या घरात बघा, मातीचा किंवा आणखी कसला नाग बनवलेला असेल आणि त्याच्यासमोर काय ठेवतात रे? नागाला आज काय पाजतात? नाग. हां, खरं म्हणजे नाग काय दूध पित नाही, पण आपली अशी श्रद्धा आहे की नाग दूध पितो आणि म्हणून श्रद्धेने लोक काय करतात, नागाला काय करतात? दूध पाजतात. बरोबर आहे? लक्ष द्या. तर आज खरं म्हणजे भारतीय संस्कृतीत प्राण्यांना व पक्ष्यांना खूप महत्त्व आहे. तर त्याच्यामध्ये नाग या प्राण्याला देखील भारतीय संस्कृतीत विशेष स्थान दिलेले आहे. शेषनाग व भगवान विष्णू यांचे नाते तर तुम्हाला माहीतच आहे. भगवान महादेवाने देखील, काय असतो रे भगवान महादेवांच्या गळ्यात? काय असतो? असतो ना, तुम्ही बघितलंय ना? तर हां, मग तेच भगवान महादेव म्हणजे शंकर, समजला? तर भगवान महादेवाने देखील गळ्यात नाग धारण करून सर्व मानवजातीला नागांचे रक्षण करण्याचा जणू संदेश दिला होता. समजलं का? बघितलं ना तुम्ही? तुम्ही कुठल्याही फोटोत बघा, भगवान महादेव म्हणजे शंकर, ते त्यांच्या गळ्यात काय असतो? असतो ना? मग त्यांनी स्वतःच्या गळ्यात साप धारण करून आपल्याला असा संदेश दिला आहे की तुम्ही नागाचं काय करा? रक्षण करा, त्याला ठार मारू नका. आपण काय करतो रे? नाग दिसला की आपण एवढं घाबरतो, त्यांनी जरी आपल्याला काहीच केलं नाही तरी आपण त्याला काय करतो? काय करतो? मारून टाकतो. चुकीचं करतो आपण. खरं म्हणजे तो आपल्याला एवढं घाबरतोय की आपण जरी दिसलो नुसतं तरी तो पळून जातो. का? तर त्यालासुद्धा स्वतःच्या जीवाची भीती असते. आलं लक्षात? आणि आपण एवढं घाबरतो की हा साप, नाग चावला किंवा हा साप चावला तर आपण मरून जाऊ, या भीतीनं आपण पण एवढं घाबरतो की आपण तर त्याला सरळ ठार मारून टाकतो. समजलं? तर खरं म्हणजे नागाला ठार मारायचं नाही. तुम्हाला जर भीती वाटत असेल त्याची, तर सरळ तुम्ही सर्पमित्राला बोलवा. मग तो त्याला घेऊन, सर्पमित्र माहिती आहे तुम्हाला? बघा, नागाला पकडायला येतो आणि मग पकडून तो घेऊन जातो आणि जंगलात सोडतो. समजलं? तर त्याला म्हणतात, नागाला जो पकडून जंगलात सोडतो सुरक्षितपणे, त्याला काय बोलतात? सर्पमित्र. समजला? तर आणखी नागाबद्दल सांगायचं झालं तर नाग हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे. का? शेतीचे नुकसान करणाऱ्या प्राण्यांना नाग काय करतोय? खाऊन टाकतो. उदाहरणार्थ उंदीर, उंदीर वगैरे असतात, घुशी, तर त्यांना नाग काय करतो? खाऊन टाकतो. आणि जणू एक प्रकारे शेतकऱ्याची नाग काय करत असतो? मदत करत असतो. आणि म्हणून नागाला शेतकऱ्याचा मित्र असं म्हटलेलं आहे. नागाविषयी आदर व्यक्त करण्यासाठी देशभरात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि आज आपण तो साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत, बरोबर की नाही? तर हा सण श्रावण महिन्यातील पंचमीला साजरा करतात. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला वंदन केले जाते. हा सण श्रावण महिन्यात साजरा करण्याचे कारण देखील आपण समजून घेतले पाहिजे. मला सांगा, श्रावण महिन्यात कोणता ऋतू चालू आहे रे? उन्हाळा चालू आहे हल्ली, पावसाळा चालू आहे की हिवाळा चालू आहे?
उन्हाळा.
हल्ली हल्ली आता आज नागपंचमी आहे, मग आता काय पडतोय आपल्याकडं?
पाऊस.
मग कोणता ऋतू चालू आहे?
पाऊस.
पावसाळा, बरोबर आहे. तर आषाढ आणि श्रावण महिन्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडतो. जमिनीतील सर्व भुयारे व बिले यात पाणी शिरल्यामुळं सर्व साप किंवा नाग बिलातून बाहेर सुरक्षित ठिकाणी येतात. आणि मग अनेकदा काय होतं, ते मानवाच्या वस्तीत सुद्धा येतात, म्हणजे आपण जिथं राहतो, बरोबर आहे, तर अशा ठिकाणी पण येतात. आणि मग मानवाच्या वस्तीत आल्यानंतर मानव म्हणजे माणूस त्याला काय करतो रे? त्यांना काय करतो? ठार मारून टाकतो. मग त्यामुळं नागाला कोणीही ठार मारू नये म्हणून नागपंचमी मुद्दामच श्रावण महिन्यात साजरी केली जाते. का? तर याच वेळात, याच काळात नाग, सर्प हे सगळे बाहेर पडत असतात, कारण त्यांच्या बिलामध्ये पाणी शिरतं आणि मग त्यांना राहायला जागा शिल्लक राहत नाही आणि म्हणून ते मग मानवी वस्तीत येतात. समजलं? मग नागाचं महत्त्व जर माणसांना कळलं तर ते नागाला ठार मारणार नाहीत. आणि म्हणून शक्यतो हेच कारण असावं की नागपंचमी श्रावण महिन्यात साजरी केली जाते.
तर या अशा वेळी माणसांकडून नागाच्या कोणत्याही प्रजातीला कोणत्याही प्रकारचा धोका पोचू नये यासाठी देखील या सणाची परंपरा सुरू झाली असावी. याशिवाय या सणाविषयी अनेक आख्यायिका देखील सांगितल्या जातात. त्याच्यामध्ये कालिया नावाचा नाग होता, माहिती आहे रे? कालिया नावाचा नाग कोणी कोणी बघितला आहे? बघितला? कालिया नावाचा नाग बघितला तुम्ही? अरे बापरे, असो असो, चला. तर कालिया नावाचा नाग होता आणि त्याचा पराभव कोणी केला होता? यमुना नदीच्या पात्रात भगवान श्रीकृष्ण त्याचा पराभव केला. त्याला काय केलं? तो लोकांना त्रास द्यायचा कालिया नाग, आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने त्याचा पराभव केला आणि ते सुरक्षितपणे ज्या तल्यामध्ये तो राहत होता तिथं कोणीही जात नव्हतं, पण त्यावेळी भगवान श्रीकृष्ण हे खूप लहान होते, तरीसुद्धा त्यांनी तिथं गेले आणि त्याच्याशी काय केलं त्यांनी? युद्ध केलं. आणि त्याच्यात हार कोणाची झाली? हारला कोण? नाग हारला. समजला? कालिया नाग. आलं लक्षात? आणि म्हणून सुद्धा ही नागपंचमी साजरी केली जाते, कारण हे सगळं जे घडलंय ते त्या पंचमीच्या दिवशी घडलं आणि म्हणून सुद्धा या सणाला सुरुवात झाली अशी आख्यायिका आहे. नाग या प्राण्याविषयी समाजात अनेक समज गैरसमज आढळून येतात. तो विषारी असल्याने लोक त्याला काय करतात रे? नाग चावल्यानंतर माणूस मरतो, त्याच्यामुळं लोक काय करतात? त्याला घाबरतात. काय करतात? घाबरतात. तो आसपास कुठे दिसला तर घाबरून त्याला आपण काय करतो? काय करतो?
मारून टाकतो.
हां, घाबरून त्याला मारण्यासाठी काठी उगारतो किंवा त्याला मारतो. खरं म्हणजे नाग बघायला गेला तर स्वतःहून कधी आपल्याला इजा पोहोचत नाही, पोचवत नाही. तो कधी स्वतःहून कधीच करत नाही. हां, तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कधी कधी हल्ला करतो, पण तो एवढा घाबरलेला असतो की तो हल्ला करतो आपल्यावर, पण स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. आपण जर तेव्हा त्याच्यापासून लांब गेलो तर तो आपल्याला काही करणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, याच्यानंतर कधी जरी तुम्हाला साप, नाग किंवा काय आणखी कोणतीही प्रजाती सापडली, दिसली, तर त्याच्यापासून काय करायचं? त्याच्या जवळ जायचं नाही. काय करायचं? लांब जायचं. तो आपोआप निघून जाईल, तो तुम्हाला काहीही करणार नाही. आलं लक्षात? तर तुमच्या घरी आईवडिलांना सुद्धा सांगा की नाग दिसला तर त्याला ठार मारायचं नाही, सर्पमित्राला बोलवायचं आणि त्याला पकडून न्यायला सांगायचं. समजलं? कारण नागाची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली. समजलं? त्याच्यामुळं त्यांचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. बरोबर की नाही? नागाचं संरक्षण करणं कोणाची जबाबदारी आहे? आपली जबाबदारी आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे याच्यानंतर तुम्ही समजावून सांगाल ना घरी जाऊन? हा, नागाला ठार मारायचं नाही. तर सर्वांना नागपंचमी निमित्त माझ्याकडून शुभेच्छा. ओके.